नांदेडमध्ये तरोडा भागामध्ये चैतन्यनगर येथे महादेव मंदिर आहे, तिथं आज त्यांचं शेडचं भूमिपूजनचं लोकार्पण सोहळा आज केलेला आहे. त्या कार्यक्रमाला आमचे अमरभाऊ राजूरकर होते, तसेच किशोर स्वामी साहेब, तसेच आमचे सगळे नगरसेवकसुद्धा आणि जिल्हा प्रमुखसुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित लावली. तसेच या भागाचे सर्व ज्येष्ठ मंडळी आणि सर्व या भागाचे सर्व भाई भक्त या कार्यक्रमाला उपस्थित लावली, त्याच्याबद्दल सगळ्याचा मी आभार मानतो. आणि सांगू इच्छितो, या भागामध्ये एक 35-40 वर्षे झालं मंदिर, महादेवाचं मंदिर आहे. मी लहानपणापासून पाहतो आणि या भागाचं एक वैभव आहे आणि सर्व या भागाचे सर्व भाई भक्त लोक या ठिकाणी येतात. आणि बरेच दिवसापासून, मागच्या 5 वर्षापासून सगळ्याची मागणी होती की आमचे पटणे काका झालं, अध्यक्ष एका ट्रस्टचे आहेत, तसेच उदगिरे सर आहेत, काळे सर आहेत, म्हणजे अशी पूर्णच या भागाचे या ट्रस्टचे सदस्यसुद्धा आज या कार्यक्रमाला उपस्थित होते. बरेच दिवसापासून त्याची मागणी होती आणि आज ती मागणी मी पूर्ण केलेली आहे. आणि येणाऱ्या काळातसुद्धा 100% मी जनतेच्या पाठीशी राहील. जनता एक माझा परिवार आहे आणि परिवाराचं माझं काम आहे, कर्तव्य आहे. मागच्या या 5 वर्षामध्ये जेवढे 5 वर्षात कामं झाले ते आता या 2.5-5 वर्षात कामं होतील की नाही याला मलाही चिंता लागली. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात आपल्याला भरपूर कामं करायचे आहेत. बऱ्याच ठिकाणी असे मोठमोठे शेड घेतलेले आहेत. हनुमानगड सरकारनं मोठं शेड घेतलेलं आहे 1 कोटीचं, आपण तिथं सुद्धा ते शेड पूर्ण झालेलं आहे. तिथं गोरगरिबाचे लग्न होतील, कारण त्याचा फायदा गरीब माणसाला होईल असं आपण बऱ्याच ठिकाणी असं केलेलं आहे. कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम होतील. काकाचं मंदिर, राम मंदिरला सुद्धा आपण काकाची मागणी आहे शेड, तिथं सुद्धा आपण शेडची काही दिवसात लवकरात लवकर ती काकाची मागणी, बिरादार काकाची सुद्धा, मिरजकर काकाची सुद्धा ती मागणी पूर्ण होईल.
राम मंदिर, राम मंदिर यशवंतनगर, मिरजकर.
आणि जसं आमचे पावडे मामा म्हणतात, बऱ्या ते म्हणा आता ते अभिनंदन करण्यासाठी आलेत की बाबा पश्चिम रस्ता उत्तर रस्ता एवढा छान केलाय तुम्ही आमदार साहेब, त्याच्यासाठी मी म्हणलो बा ठीक आहे, आमचं माझं कर्तव्य काम करायचं. आणि 100% या नांदेड उत्तर मतदारसंघाला मी काही दिवसात जसा विकास जेवढं होईल तेवढं जास्त करील या निमित्ताने सांगतो. आणि आपल्याला शहराला जे बायपास सुद्धा लागत होता ते आता उत्तर रस्ता पश्चिम रस्ता बायपास पूर्ण होत आहे, लास्ट टप्प्यामध्ये आलेला आहे. जसं दवाखान्याचं सुद्धा काम फायनलमध्ये आहे, त्याचं सुद्धा लोकार्पण सोहळा करायचा आहे. काही दिवसात मालेगाव रोड सुद्धा पूर्ण कमसे कम 80% रोड झालेला आहे, बाकी राहिलेला आहे प्युअर ब्लॉक नाली ते सुद्धा काही दिवसात पूर्ण होईल. मालेगाव रोड ते तरोडा नाका ते मालेगाव असं कासरखेड्यापर्यंत ते रोड होईल. बाकी राहिलं ते सुद्धा दुसऱ्या टप्प्यात अशोकराव चव्हाण साहेब घेतील हे. आणि कारण या मतदारसंघातला मी एक आमदार आहे आणि माझं कर्तव्य मी करत असतो. मला कोणी टीका केली का आणि काही केले का मी याच्याकडे बघत नाही. माझं काम महत्त्वाचं आहे, मी कामावर लक्ष देतो. या निमित्ताने सांगतो, सगळ्यांना शुभेच्छा देतो.
साहेब, माजी आमदार अमरनाथ राजूरकर यांनी तुम्हाला शुभेच्छा दिल्या, मंत्रिपद भेटावं.
ठीक आहे, त्याचे ते मनातलं सांगलं. आता इथून सांगितलं आमच्यासोबत राहा, मागचे जे झालं ते झालं, आता विसरू नका, कारण महायुतीचं काम आहे, महायुतीमध्ये आपल्याला काम करायचे, मिळून काम करायचे आणि महायुतीचा महापौर करायचा आपल्याला या ठिकाणी.